मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक व्यक्तीची एक रास असते. त्या राशीचे काही गुणधर्म असतात, ते संबंधित व्यक्तीमध्ये आढळतात. त्या स्वभावधर्मानुसार त्या त्या व्यक्तीचं जीवन चालतं. बारा राशीमधील अकरावी रास आहे Kumbh. Kumbh ही पुरुषप्रधान वायुतत्वाची स्थिर असलेली सामाजिक कल्याणाचा विचार करणारी शूद्रवर्णाची आणि अत्यंत बुद्धिमान अशी राशी आहे. या राशीचा स्वामी शनी आहे आणि मंगळाच्या धनिष्ठा नक्षत्राचे दोन चरण, राहूचे शततारका हे पूर्ण नक्षत्र आणि गुरुच्या पूर्वा भाद्रपदा नक्षत्राचे तीन चरण आणि Kumbh rashi. त्यामुळे साहजिकच Kumbh राशीवर शनी ग्रहाबरोबर राहूचा खूप प्रभाव असून त्या खालोखाल गुरु आणि नंतर मंगळाचा प्रभाव दिसून येतो. या ग्रहांमुळे Kumbh राशीच्या व्यक्तीमध्ये सोशिकपणा याबरोबर चिकाटी, गंभीर विचारसरणी बरोबर कमालीची बौद्धिक क्षमता दिसून येते. Kumbh राशीवर सर्वाधिक प्रभाव शनीचा दिसून येत असल्याने निस्वार्थीपणा व ज्ञानाची परिपक्वता, मानवतेसाठी झटणारी अशी राशी आहे. बोलणे मोजकेच परंतु मुद्देसूद असते. अध्यात्म, वकिली, राजकारण, डॉक्टरी व्यवसाय, पोलीस खाते, न्याय खाते, मेडिकल स्टोर्स इत्यादी व्यवसायात यश मिळते. Kumbh राशींच्या लोकांमध्ये उत्कृष्ट बुद्धिमत्ता आणि अचाट स्मरणशक्ती असल्यामुळे या राशीचे लोक हाती घेतलेल्या कामात यशस्वी होतातच. यांच्या जीवनाविषयक दृष्टिकोन वेगळा असतो. खोलात जाऊन अभ्यास करण्याची वृत्ती आणि मूडी स्वभाव यामुळे यांच्यात वेगळेपण जाणवते. काळाच्या पुढचा विचार करणारे असतात. चिकित्सकपणाबरोबरच दूरदृष्टी, कल्पकता, भविष्याची चिंता आणि सतत नवनवीन संशोधन. ज्योतिषशास्त्रामधील Kumbh ही बुद्धिमत्ता, उत्स्फूर्तता आणि स्वातंत्र्याचे प्रतीक आहे. या राशीत जन्मलेले लोक बंडखोर आणि विलक्षण प्रतिभेचे असतात. ही लोक समाजापेक्षा वेगळा विचार करतात आणि म्हणूनच त्यांच्यामध्ये सर्जनशीलता जन्मजात आढळते. हे लोक खूप भावनिक असतात. इतर सर्व बारा राशींच्या तुलनेत Kumbh राशीचे लोक सर्वात दयाळू असतात. हे लोक नेहमी इतरांच्या मदतीसाठी तयार असतात. माणुसकी काय असते हे यांच्याकडूनच शिकण्यासारखे असते. गरजूंची सेवा करण्यात त्यांना आनंद मिळतो. वरवरचे शिक्षण करत राहणे हे Kumbh राशीच्या स्वभावात बसत नाही आणि कोणत्याही शिक्षणाचा ते सखोल अभ्यास करतात. कोणत्याही करिअरमध्ये ही राशी समयसूचक असते. त्या करिअरमध्ये कोणत्याही अडचणी ते सहज सोडवितात. पत्रिकेत बुध जास्त सक्रिय असेल तर Kumbh राशीला आपल्या कौशल्याने व्यापार करता येतो आणि गुरुचे बळ Kumbh राशीला पैसा देतो. मंगळ मोठ्या पदावर काम करण्यास प्रवृत्त करतो. Kumbh राशीच्या वैवाहिक जीवनात तसे पैसा, प्रॉपर्टीज, वैवाहिक जीवनात लागणाऱ्या रोजच्या गरजा यासाठी कधीच जास्त धावावे लागत नाही. फक्त धावपळ होईल ते रिलेशनशिप जपण्यासाठी, कारण ते प्रपंचात जास्त लक्ष देत नाहीत. त्यांना वैवाहिक जीवनात मानसिक त्रास होतो. Kumbh राशीचे लोक वैवाहिक जीवनाबद्दल अरसिक असतात.
मिथुन आणि तूळ राशीच्या व्यक्ती जोखीम पत्करायला तयार असल्याने त्यांचे कुंभेच्या व्यक्तीशी चांगले पटू शकते. पण खरं सांगायचं तर सिंहेच्या व्यक्तीचे आणि Kumbh राशीच्या व्यक्तीची जोडी उत्तम संसार करू शकते. ही वायू तत्वाची राशी असल्यामुळे Kumbh राशीच्या व्यक्तींना काही वायुविकार होण्याची शक्यता असते. वाताचा त्रास, नसा गोठून रक्तप्रवाह खंडित होणे, काहींना पोटऱ्या दुखण्याचे त्रास होण्याची शक्यता आहे. वयाच्या तिशीनंतर Kumbh राशीच्या व्यक्तींना वरील आजार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तिशी ओलांडल्यानंतर आरोग्याची काळजी घेणे महत्त्वाचे आहे. Kumbh राशीचे लोक हिंसेचा तिरस्कार करतात. कोणत्याही समस्येवर त्याचा पहिला विचार किंवा उपाय हा शांततापूर्ण मार्गाने प्रश्न कसा सुटेल याचा ते विचार करतात. जर तुम्ही तापट असाल तर Kumbh राशीची व्यक्ती तुम्ही गमावलीत म्हणून समजा. Kumbh राशीला त्यांनी काय करावे किंवा काय करू नये हे सांगणे आवडत नाही. ते स्वातंत्र्याला खूप महत्त्व देतात आणि जर तुम्ही त्यांच्या सवयी बदलण्याचा प्रयत्न केला तर ते तुमच्यापासून लांब जाऊ शकतात. Kumbh राशीच्या लोकांना काही वेळ एकटे घालवायला आवडते, कारण कामातून विश्रांती घेण्याचा हा एकमेव मार्ग त्यांना माहीत आहे. त्यामुळे त्यांनी काढलेल्या त्यांच्या वेळेमध्ये तुम्ही लुडबुड करू नका. या राशीच्या व्यक्तींना त्यांच्या ध्येयापुढे काहीच दिसत नाही. जर तुम्ही त्यांच्या ध्येयांमध्ये आड आणण्याचा प्रयत्न केला तर ते तुम्हाला तुमच्या आयुष्यातून काढून टाकतील. Kumbh राशीच्या लोकांच्या क्षमतेवर तुम्ही प्रश्नचिन्ह निर्माण केले तर ते लोक या गोष्टीला आत्मसन्मानावर घेतात. या गोष्टीसाठी हे लोक तुम्हाला त्यांच्या आयुष्यातूनही काढून टाकू शकतात. आत्मविश्वासानेच यश प्राप्त होते ही गोष्ट आपण नेहमी ऐकतो, पण Kumbh राशीमध्ये आत्मविश्वास हा अत्यंत ठासून भरलेला असतो. यामुळेच त्यांचे व्यक्तिगत आणि व्यावसायिक आयुष्य हे उत्तम राहते. या राशीमध्ये जन्मलेल्या व्यक्ती या जास्तीत जास्त व्यक्ती बुद्धिमानच असतात. त्यामुळे लेखन, परीक्षण आणि तांत्रिक क्षेत्रामध्ये या व्यक्तींचा बोलबाला दिसून येतो. यांच्या व्यक्तिमत्वात एक प्रकारे चमक असते, पण या व्यक्तींना स्वतःबद्दल काहीच जाणीव नसते. Kumbh राशीच्या व्यक्ती आपली बुद्धी नको त्या गोष्टीत खर्च करत नाहीत. एका गोष्टीवर लक्ष केंद्रित करून मगच ती गोष्ट मिळवण्याच्या मागे या व्यक्ती लागतात. या व्यक्ती जितक्या लाजाळू असतात तितक्याच रोमॅन्टिक देखील असतात. प्रेम या भावनेवरच या व्यक्तींचे प्रेम अधिक असते. आपली सर्व संवेदनशीलता आणि काळजी प्रेमामध्ये या व्यक्ती दाखवतात. त्यामुळे यांना बरेचदा प्रेमात धोकाही मिळतो. या व्यक्ती आपल्या आयुष्याचा जोडीदार विचारपूर्वक निवडतात. यांना समजूतदार, साधे आणि चांगल्या मनाची माणसं अधिक आवडतात, पण यांचे प्रेम जास्त टिकत नाही, त्यामुळे यांना त्रास होतो. तर दुसऱ्या बाजूला जर प्रेम टिकले तर समोरची व्यक्ती अत्यंत नशीबवान ठरतात.
परफेक्ट मॅचबद्दल सांगायचे झाले तर Kumbh राशीच्या व्यक्तींसाठी सिंह राशीच्या व्यक्ती या योग्य आहेत. दोघेही अत्यंत रोमॅन्टिक असून आयुष्य कसे जगावे या दोन व्यक्तीकडून शिकण्यासारखे आहे. या व्यक्तींना प्रेम व्यक्त करण्यासाठी शब्द, विचार आणि इतर गोष्टींची मदत लागत नाही, कारण यांना आपल्या जोडीदाराचे विचार त्यांच्या कृतीतून देखील समजतात. या व्यक्ती नेहमी एकमेकांपासून प्रभावित असतात. या व्यक्ती अत्यंत शांत असून विचार करणाऱ्या असतात. या व्यक्तींप्रमाणे स्वतःवर नियंत्रण ठेवणे फारच कमी जणांना जमते. कोणतीही परिस्थिती उद्भवली तरीही त्या परिस्थितीवर मात करणे या व्यक्तींना व्यवस्थित जमते. Kumbh राशीच्या व्यक्ती या अधिकतम दिलदार स्वभावाच्या असतात. कंजूसी करणे या व्यक्तींना जमत नाही. दोन्ही हातांना पैसे उधळणे आणि प्रसिद्धी मिळवणे यासाठी या व्यक्ती जन्माला येतात असं म्हणावं लागेल. कोणत्याही व्यक्तीवर पटकन विश्वास ठेवणे हा या व्यक्तींचा दोष आहे. त्यामुळे यांच्या चांगुलपणाचा अनेक लोक फायदा उचलतात. त्याशिवाय यांच्या भावनाही दुखावल्या जातात. त्यामुळे यांनी सहसा कोणावर पटकन विश्वास ठेवू नये. नशिबापेक्षा कर्मावर विश्वास ठेवणे या लोकांना अधिक आवडते. कोणत्याही कपटी माणसापासून दूर राहणे या व्यक्तींना जास्त योग्य वाटते. कोणाचेही मन दुखावणे या व्यक्तींना शक्य होत नाही. तसंच कोणी यांचे मन दुखावे तरीही त्यांना चालत नाही. या व्यक्तींना समजून घेणे तसं तर कठीण नाही, पण तरीही आपण काहीतरी वेगळे आहोत असं या व्यक्ती नेहमीच दर्शवत राहतात. मंडळी, Kumbh राशीच्या लोकांना त्यांचं खाजगीपण म्हणजे प्रायव्हसी राखणं खूप प्रिय असतं. यामध्ये इतरांचा हस्तक्षेप त्यांना नको असतो. ते तासनतास एकाग्रतेनं काम करू शकतात. या राशीचे लोक कुशल शास्त्रज्ञ, डॉक्टर किंवा कायद्याचे तज्ज्ञ बनू शकतात. लोह किंवा पेट्रोलियम पदार्थांच्या व्यवसायातही ते यशस्वी होतात. Kumbh राशीच्या लोकांना खोटी प्रशंसा आवडत नाही. ते लगेच कोणाबद्दलही विचार बदलत नाहीत. ते चांगले श्रोते असतात. त्यांना फक्त वास्तववादी जीवन आवडते. काही वेळा Kumbh राशीचे लोकही संन्यासाकडे वळू शकतात. या राशीबद्दल सांगायचे झाले तर ते कोणतेही काम किंवा कला पटकन शिकतात. त्यांना दिखाऊपणा करणं अजिबात आवडत नाही. त्यांना मळलेल्या वाटेवरून जायला आवडत नाही. तुम्हाला असे लोक नेहमी चौकटी बाहेर जाऊन काम करताना पाहायला मिळतील. मात्र त्यांना इतरांच्या कामात ढवळाढवळ करणं आवडत नाही. हे लोक इतरांशी दयाळू वागतात. समाजाच्या कल्याणासाठी हे लोक सदैव तत्पर असतात. Kumbh राशीच्या लोकांसाठी पैशांची कमतरता नसते. हे धनवान असतात, ते धैर्यवान आहेत आणि त्यांच्या सामर्थ्यानं पैशांचा वापर करणारे असतात.